माझ्या रूपात तू
हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना तुम्हाला सांगते. आणि मी जे आहे ना तर आता रात्रीचे जे आहे तर सात वाजलेले आहेत, आत्ताच बाहेरून आलेले आहे. कारण की का तर मुलांसाठी जे आहे तो वह्या आणायच्या होत्या. मला पण घरात जे आहे तर थोडंसं हे नव्हतं, भाजीपाला नव्हता आणि थोडंसं किराणा पण आणायचा होता, असं होतं. कारण की काय झालं माहिती आहे का, ह्या बरेच त्यांना सुट्टी नाही भेटली, त्यामुळे जे आहे तर काय आणला नव्हता. आणि मला पण थोडंसं कुठेतरी देवदर्शनासाठी जायचं होतं, असं होतं. मग पाच वाजता काय झालं, सकाळचा जे आहे ते टायमिंग नाही भेटलं. मग पाच वाजता जे आहे ते पूजापाठ केला आणि माझ्या स्वतःचं आवरलं आणि तसंच निघून गेलो. तरी तर मी काही नाही, मुलांसाठी जे आहे ते वह्या घेऊन आलेले, वह्या आणलेल्या आहेत त्यांना, बरेच काही काही आणलेलं आहे. पण अशाच इकडे जे आहे तर म्हणजे फुलस्केपच्या वह्या त्याला घ्यायच्या होत्या, असं होतं. तर असं चला, तर आता इथून पुढे जे आहे मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आता आज काय करायचं आहे मेनू तुम्हाला दाखवत, कारण की आज जे आहे ते मिस्टरांची फरमाईश आहे की काहीतरी कर, चला त्यांच्या आवडीचं बनवायचं आहे.
चिरी आली चिरी.
तर पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा की नेमकं मी काय बनवणार आहे ते.
मी सांगतो तुला काय करतोय बघ.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब.
दादा सांगतोय.
ठेव ठेव,
न्याकरा
चुप बस रे, चुप बस, तिला काही चिडू नको. आज आहे ते पीठ माझ्याकडून थोडंसं पतलं झालं.
आम्ही मारणार आता हिला.
दोघाला फटका देईल मग मी हा धरून. काय आवाज येतो का मी काय बोलते ते?
हम्म रक्त काढणार यार.
हो काय हो का?
हा म्हणजे मी लय मारणार आहे तिला आज. तिच्या लक्षात पण राहत नाही जे पाडायचं. मी जर फाटक्यात देतो ठेवणार, डायरेक्ट रडलीच पाहिजे आता.
मी जर का आले ना, मी असा एक कान ठाळी देईन ना तिथून आल्यावर.
दे की मग रे याच्या एवढं मग म्हणतो.
भूत लाली.
भूतला आली आणि चपाती खाते का? उठ, उठून तर उभी राही ना, उठून.
दे त्याला तूप. तूप लाव, तूप तूप.
बरं आई उठून तर उभं राही ना, खुर्चीवरच उठून उभं राही ना.
आजी फुगली चपाती.
नाही फुगली आली तर कोणची
आम्हाला ना कविता आहे. अं, काय ते ती ह्याची अं, ते कशाची ले हा.
कोणची कशाची रे?
हा अं, एक होती पुली, ती लसूण बसली.
हां, एक होती पुरी, ती लसूण बसली. पुन्हा
खीर अं, खीरीला तिच्या काहीतरी आहे ना.
हम्म हम्म हम्म
एक होती पुरी, ती रुसली, फुगून बसली.
हम्म
त्यालाच नाही का फुगत ती, म्हणून आम्हाला तशी कविता दिली.
हां ओके ओके.
पण मला ती पाठच नाही. हम्म.
पाठ नाही कस काय? अरे
मला
पाठ करायची असते पिल्ल्या.
अशी रोटी और इधर भी ये और इधर पीठ.
इधर भी हो रही है और इधर भी हो रही है. और हमा की हमारी अम्मा की रोटी जल्दी
हमको उस पर तूप लगा के दो.
खाना है आपको? ठीक बा,
यस,
खाओगे आप?
उस पर ना मस्त पैकी ये डालो, क्या बोलते हैं उसको, ओ चीनी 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 चीनी.
क्या डालेंगे? चीनी डालनी है. नो बाबा, तो फिर
ये हमको टुपुर टपाटे लेके दे दी.
दे दी. कैसी लग रही है?
बहुत अच्छी है.
बहुत अच्छी. अरे वाह, फिर तो वेरी गुड है ना. हमको अच्छा लगा.
बघ अशी दिसते ते.
हाँ, अरे वाह, खूप
मी अर्धी खाल्ली, अर्धी तिथे.
काही नाही खा. आज सकाळपासून काय खाल्लं मला एकदा सांग पिल्ल्या. अजिबात काही नाही खायचं, एकदाच खायचं मग थोडस आहे की नाही.
भाजी भात.
भाजी भात तिखट लागलं का?
हा,
हो.
लय तिखट लागलं.
रडला का मग माझा पिल्ल्या तिखट लागलं म्हणून?
हम्म.
अरे बाबा,
डोळ्यातून पाणी येत होत.
मग कोणी पुसलं?
मीच पुसलं माझ्या हाताने.
तुझ्या हाताने पुसलं.
हम्म.
आणि पिल्ल्या घरी जर का रडला असता तो तर पाणी नाही थांब पिल्ल्या, तो जर का घरी रडला असता तर मग तुझे डोळे कोणी पुसले असते?
पाणी दे ना. हम्म. मम्मा.
मम्मा. मग माझा पिल्ल्या मोठा झाला का आता?
हा,
बघ दादाला जे आहे ना तर मी वया घेऊन आले आहे जाऊन. हे बघ,
किती गट्टू आहेत.
हा आताच आणले, धर घे. तर तिकडे माझी पोळी आहे, उगाच हात लावला बघ त्याला, करपून जायची.
करपली.
नो करपली,
हे बघ, हे बघ, फुगली ती, फुगली ती. म्हणली मला एवढा वेळ ठेवलं म्हणून मी आता फुगते.
रुसली ना मग ती.
हा, त्या बघ, त्या बघ, फुगायली, फुगायलीत का नाही?
हम्म म्हणजे तिला खूप वेळ आपण तव्यावरती ठेवली म्हणून ती रुसून बसली ना रुसूबाई, आहे ना. चला आता काय करणार आहे मी माहिती आहे का? खाण्याचा आहे की नाही?
हम्म. मम्मी तू तर कढी करणार आहे ना?
हा, अरे ते काय होतं माहिती का, कधी कधी ना दह्याचे खूप गाठे राहतात आणि पप्पाला तसं राहिलं की ते बोलतात तू नीट फेटून घेतलं नाहीस का, त्यामुळे जे आहे मग म्हणलं चला असंच करते.
दही का असं करून घेतलंस मिक्सर मध्ये काढून? हा.
काय करू सांग बरं.
हम्म. अहो नाही का ते काही ते असं हातात धरायचं आणि ते हाताने फिरवायचं, त्यापेक्षा पाच मिनिटात अशी होती, दोनच मिनिटात होती नुसती लस्सी.
अरे आहे ते <laughs> तू लस्सीविषयी बोलतोस काय?
त्याला किती वेळ त्याला त्याला किती वेळ लागते बघ ना ते.
इकडे बघ भात घातलाय, चपात्या झाल्या आहेत बनवून, तर कढी टाकते आणि भजी करून घेते. पप्पाची फरमाईश, कढी भजी भात चपाती.
हम्म.
बरं झालं नाही म्हणजे सपक मध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये स्वीट मध्ये बन काय बनव म्हणून, नाही तर काही खरं नव्हतं.
मी म्हणलं
नाही ना बघ, कुठूनही बाहेर जरी गेलं तरी हा पावभाजी कर, हा करायची.
हम्म. मी म्हणत होतो पावभाजी कराव.
ऐक ना, तर कुठं जरी बाहेर गेलं तरी पण घरी आल्याच्या नंतर जे आहे तेच काम आहे. पप्पांना काय आहे बघ मला सांग. पप्पा आले मस्त काम करून येतात पप्पा, पण आल्याच्या नंतर जे आहे ते बाहेर ज- आता आपण कुठेही गेलं तरी मी पण फिरते, ते पण फिरता असं आहे. पण शेवटी ते जर का आले आता बाहेर गेले की नाही, जसं मग मला कुठं बाहेर जाता येतं की नाही, घरी आलं की आहे हे स्वयंपाकाचं ताण तर आहेच, बाहेर खाऊन या नाहीतर काही पण करून या, पण आहेच ताण आणि रोजचंच आहे.
हम्म.
पुन्हा माहिती आहे असं की रोज एकच नको वस्तू, रोज वेगवेगळं बनव असं. चल शेवटी त्यांची बी इच्छा आहे की नाही.
हम्म.
हे कढीला फोडणी देऊन घेते. इकडं भात झालाय का पाहायला लागेल मला. हे इंद्रायणी तांदूळ एक ना पाच पटच भात होऊन जातो
हम्म. इंद्रायणी ती शेवट.
थोडासा. आज आहे थोडासा भात मी शिल्लक घातला, एक्स्ट्रा घातला, कारण की कढी असली की भात खातात, भजी आणि भात चपात्या ज्या आहेत तर असं असं बघ उकळ्या राहत नाहीत ह्यामध्ये, त्यामुळे ती जे आहे ना
हम्म.
बरेचसे काम एकदा हाताने करण्यापेक्षा चम्मचने केले की पूर्ण फिनिश होऊन जातात आहे ना, त्यामुळे जायचं टेन्शन not.
हम्म. हो.
हा झाली ना, थांब हा पीठ मळून नाही का पिल्या हे लावून पीठ लावून ठेवलं बाबा राहिला त्यात फक्त टाकायचं.
घेतलं का पीठ मळून? हम्म.
बघ पप्पाला असे नुसते सारखं कांदा असतं ना. कढी पण झाली, भात पण झाला, खाली ठेवते आणि पटकन कढई ठेवून देते आणि भजी तळून घेते. आल्या आल्या तुमचं मोबाईलवरून काहीतरी झालं ना, पण मोबाईल पिल्ला एकटाच घरी होता, तो क्लासला गेलेला होता आणि पिल्ल्या बसत नव्हता. पप्पा मला यायचंय, मग पप्पा बोलले की बाळा खूप थंडी आहे, तू घरीच बस, आम्ही जाऊन येतो, असं होतं.
म्हणून मी रडत होते चालू
हम्म म्हणून मग मी काय केलं की माझा मोबाईल घेतला आणि पिल्ल्यापाशी ठेवून दिला.
पिल्याला दिला.
हम्म.
हो, आणि मग पप्पाचा मोबाईल समोर होता, मग म्हणलं तू बी आला, तू जर का त्या टायमिंगला जर का असता ना तर हे झालं असतं.
हम्म. काय
चपात्याला तेल लावायला घेतलेलं होतं बरं का, ते दिलं सोडून.
तिने मला नेलं. तू का नाही आला ले?
नेल
एवढं लवकर क्लास सोडून येतच नाही.
अगं टायमिंग ते टायमिंग असतो तिथं, माहिती का तुला?
टायमिंग ते टायमिंग, टायमिंग ते टायमिंग, जाऊ दे खड्ड्यात.
बघ जाऊ दे खड्ड्यात म्हणे. वैताग येते अगोदरच मी आता इथं खूप वेळ झाला उभी आहे.
भजे कवा तळते झाले?
तळतात आता, थांब
तुला देणार पण नाही खायला बरं तिकडे.
काल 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 लवकर काल मला खायचे.
मग गपची बस.
आयपीएल नाही.
ट्रायल बॉल टाकू का रिया? ट्रायल दाखव का कसं फोडायचं मम्मी ते. इकडे तुला ट्रायल दाखवतो.
काय नको.
ई गा.
बघा.
चुप बसा रे, भांडण नका करू तुम्ही.
अगं मी फक्त त्याला असं केलं तर त्याने डायरेक्ट.
काय करते?
ताट करते ना.
स्वामीला.
हम्म नैवेद्य दाखवून घेते, तर पण ते तळे भजे पण माझे होऊन जातात.
हम्म.
आता पटकन भजे करून घेते बाबा मी,
घे. हम्म.
कारण की आता पप्पांचा फोन आला की पप्पा काय बोलणार झाले, खा आता खा, की तुझं झालंच नाही का आणखी, किती वेळ लावती ग, म्हणजे येणार कामावरून बाहेर जाणार.
हम्म.
मिठाला बरोबर आहेत का?
हा, आणि तिकडूनच खाऊन येणार.
थोडीशी कोथमीर पाहिजे होती तर छान लागली असते है ना.
हम्म.
बरोबर, तुम्हाला नैवेद्य दाखवला की तुम्हाला पण खायला रिकामी. आज थोडेसे भजे शिल्लकच होईल रे.
बटाट्याच्या पण उडी पाहिजे होत्या रे, बटाटे चिरले नाही.
हम्म तुला लय आवडतात बाबा बटाट्याचे रे.
हम्म.
तुला नाही आता जे आहे ना हात एकदा धुणार.
हम्म.
तुम्हाला खायचे आहेत का?
केचप पण आणतो ना.
नको, केचप वगैरे काही नको. या तुम्ही पण सर्वजण भजे खायला आणि कसे झाले ते सांगा.
अजून केचप नाही घेतलं, फ्रीजमध्ये आहे.
घे मग घ्यायचं असेल तर. असं जे आहे तर माझा स्वयंपाक जे आहे तर चाललेला आहे, झालेला आहे समजा, थोडेसे भजे राहिलेले आहेत करायचे.
या सर्वजण भजी खायला मस्तपैकी.
तर या सर्वजण मस्त भजे खायला. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. तर मी जे आहेत आता इथंच आपला व्हिडिओ थांबवत आहे, कारण की एवढे भजे करून घेणार आहे, त्यानंतर आमचे जेवण वगैरे होते. असं आहे आमचं संध्याकाळचं डिनर. असं चला, बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.